नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
ज्याप्रमाणे कोंडाईबारी घाटातील पुलाला तडे गेले, तर या पुलाला तडे गेल्यावरून या का कॉन्ट्रॅक्टराच्या कामाचं जी गुणवत्ता आहे ती आपल्याला दिसून येत आहे.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील मंदिरासमोर नवीन तयार करण्यात आलेल्या पुलाच्या मध्यभागी मोठे तडे पडल्याने जे एम म्हात्रे कंपनीच्या ठेकेदाराच्या निकृष्ट कामाचा दर्जा जनतेसमोर आला आहे. त्यामुळे आता मात्र प्रशासनाची धांदल उडाली असून कोटी रुपये खर्च करून देखील काम निकृष्ट दर्जाचा पर्दाफाश झाला आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण काम संथ गतीने आणि निकृष्ट दर्जाचे होत असल्याची चर्चा सर्वत्र सुरू होती. मात्र या महामार्गावर नवीन तयार करण्यात आलेले पूल देखील पहिल्या पावसाळ्यात कमकुवत झाल्याने गंभीर प्रश्न निर्माण झालाय. कोंडाईबारी घाटातील मंदिरासमोर दोन पूल तयार करण्यात आले आहेत. एका पुलाचं काम अपूर्ण अवस्थेत असल्याने दुसरा नवीन पुलावरून दुतर्फा वाहतूक सुरू आहे. घाटात पाच दिवसापासून संततधार पाऊस सुरू असल्याने या पुलाच्या मध्येच मोठा तडा पडल्याचं वाहन चालकांना दिसून आल्याने आता प्रशासनाची धावपळ उडाली आहे. भविष्यात मोठी घटना होण्याची संभावना नाकारता येत नाही. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आणि महामार्ग पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी कर्मचारी यांनी तात्काळ भेट देऊन या ठिकाणी बंदोबस्त आणि बॅरिगेट्स लावून येणारे जाणारे वाहन संथ गतीने चालवून सुरक्षित रवाना करण्यात येत आहेत. जे एम म्हात्रे कंपनीच्या मनमानी कारभाराच्या असंख्य तक्रारी जनतेने प्रशासनासमोर मांडल्या तरी देखील महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी लक्ष देत नाही. हा काय प्रकार आहे? जनता या रस्त्यावरून सुरक्षित प्रवास करेल का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आता मात्र प्रवासी वाहन चालक संताप व्यक्त करत आहेत.
नवापूर बेडकी चेकपोस्टपासून कोंडाईबारीच्या घाटापर्यंत राष्ट्रीय महामार्गाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. गेल्या अनेक वर्षापासून, दोन ते तीन वर्षापासून म्हात्रे कंपनीकडे हा कामाचा ठेका देण्यात आलेला आहे. परंतु या ठेकेदाराच्या अगोदरही काही कंपन्या काम करून गेल्या आहेत. ज्याप्रमाणे कोंडाईबारी घाटातील पुलाला तडे गेले, तर या पुलाला तडे गेल्यावरून या का कॉन्ट्रॅक्टराच्या कामाचं जी गुणवत्ता आहे ती आपल्याला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे वाकीपाडा येथील पूल मोठे भगदाड पडले होते. ते पुलाचे नमुने घेऊन कंपनीकडे किंवा त्या त्रयस्थ कंपनीकडून चौकशीसाठी पाठवण्यात आला आहे, परंतु आजपर्यंत त्याची अजूनपर्यंत कोणतीही प्रशासनाने उघड केली नाही. तर ह्या महामार्ग प्रशासनाच्या कामाची सुरुवाती अत्यंत संथ गतीने झाली आणि आज ह्या हायवे प्रशासनाचे अधिकारी असतील किंवा त्रयस्थ ऑडिट करणारे कंपनी असतील यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तरी आजच्या या नवापूर लाईव्ह न्यूजच्या वतीने आम्ही या प्रशासनाला विनंती करतो आहे की या हायवे प्रशासनाचे अधिकारी जेव्हा वाकीपाडा पूल सुरू करण्यात आला होता त्यावेळेस त्याचं ऑडिट झालं असेल, काही झालं असेल तर यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि प्रशासनाने हा रस्ता जो नवापूर चेकपोस्ट बेडकीपासून सुरू झालेला आहे तो कोंडाईबारी घाटापर्यंत अत्यंत निकृष्ट दर्जाचा रस्ता तयार होत आहे. त्याच्यातले ब्रिज सुद्धा अत्यंत हलक्या दर्जाचे बनवण्यात आले असल्याने आज पहिल्याच पावसामध्ये यांचे पितळ उघड पडलं आहे. तरी प्रशासनाने या सर्वांची उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करावी या नवापूर लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करीत आहोत.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.